श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आज आपण बाल दिनाच्या शुभेच्छा या ठिकाणी थोडं विवेचन करणार आहोत. आज बाल दिवस. मग अवतारी पुरुषाने परमेश्वराने मनुष्यासंग बालमनासंग की बालमनाबरोबर जे वर्तन केलेलं आहे त्या वर्तनातून जी सत्संगती घडलेली आहे, जे प्रेम निर्माण झालेलं आहे, जो सहवास, जे स्नेह, जी आपुलकी निर्माण झालेली आहे ते या बाल दिवस या दिवशी आपण या ठिकाणी सांगणार आहोत. बंधूंनो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पैठणला असताना सारंग पंडिताची कन्या धानाईसा तिने हट्ट धरला भक्तिजना आणि त्या सारंग पंडिताच्या आवारामध्ये स्वामीला उठणं लावून स्नान होत होतं. तर मग ती बालमनाची कन्या असलेली धानाईसा हा बालहट्ट त्या ठिकाणी करायला लागली. हा देवाच्या जवळ आली, स्नान घालत असताना मलाही उठणं लावायचं, मलाही आंघोळ करायची, मलाही स्नान करायचं, असा बालमनाचा हट्ट ती ऐकेना झाली. काही केले ऐकेना. मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्या ठिकाणी परब्रह्म परमेश्वराचा पूर्ण अवतार असताना तिथं स्वामी लहान झाले, बालक झाले. लहान बालमनाची कविता त्या ठिकाणी स्वामींनी आपल्या मुखातून त्या धानाईसाला ऐकवली. अत्यंत सुंदर आणि मोहक आणि मनाला भावणारी ही लीळा पैठण नगरीमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सहवासातून घडलेली आहे. पुण्य पावन लीळा आहे, पापाला नाश करणारी लीळा आहे, स्मरणामध्ये उपयोगी असणारी अशी ही लीळा आहे. काही केल्या धानाईसा ऐकेना. मग देवाने म्हणलं, ताई म्हणले, काऊचे घर शेणाचे, साळीचे घर मेणाचे. पाऊस आला, काऊचे घर वाहून गेले, साळीचे घर राहिले. अशा प्रकारे उद्बोधक मनमोहक ही कथा देवाने त्या ठिकाणी काही म्हणजे त्या धानाईसाला सांगितले. परमेश्वर सांगितला नाही, ब्रह्मज्ञान सांगितलं नाही. त्या धानाईसेला ती शांत कशाने होईल, हट्ट कशाने सोडेल? हाच उपाय देवाने त्या ठिकाणी शोधून तिच्यासारखं देव झाले आणि बालमनाला शांत केलं, तिला तृप्त केलं. आणि त्या ठिकाणी तिने जो हट्ट धरला होता, देवाचे जे उठणे तेच मला लावायचं, देवाच्या उरलेल्या पाण्याने मला आंघोळ घाला, असा जो बाल हट्ट होता तो देवाने त्या ही पक्ष्यांची कथा सांगितल्यानंतर तिचा हट्ट त्या ठिकाणी सुटल्या गेला. बंधूंनो, परमेश्वर हा जीवाचा हट्ट पुरवितात. जसा धानाईसाचा हट्ट या लीळेतून स्वामींनी पूर्ण केला. आज बालदिवस आहे, या निमित्ताने ही लीळा आपण या ठिकाणी श्रवण करूया. पैठण नगरीमध्ये परमेश्वराच्या सन्निधानी परब्रह्म परमेश्वराच्या समोर ही घडलेली लीळा आहे. ती आपण आपल्या स्मरणामध्ये उपयोगी आणून त्याचं चिंतन करावं, मनन करावं. दुसरी एक प्रभू श्री चक्रधरांची लीळा आहे. भाई चांगदेव भट्टाची एक लीळा आहे. चांगदेव भट्ट मंगरुळ पीरला स्वामीबरोबर वास्तव्याला असताना बाईसा म्हणते चांगदेवाला, तुम्ही खेळायला जाता तिकडं तर नदीवर बाबांचे कपडे धुण्यासाठी घेऊन जा. मग चांगदेव कपडे धुण्याला घेऊन जातात. प्रभू श्री चक्रधराचा मुक्काम त्या मंगरुळ पीरला असतो. मग नदीवर चांगदेव भट्ट कपडे धुवायला नेतात आणि मग बालमनाला सुचलेली, ज्यामध्ये परमेश्वराचा विसर पडणार नाही, बालमन असतं आणि बालमनाला संस्कार लागले की ते संस्कार शेवटपर्यंत आपल्याला पुरतात. म्हणून ही आपली बालसंस्काराची शिदुरी विद्यार्थी दशेमध्येच आपल्याला प्राप्त करावी लागते. विद्यार्थी शिकण्याची दशा संपली की पुन्हा संस्कार जडणघडण होत नाही. म्हणून त्या बालमनावर स्वामींचा सहवास, स्वामींचे संस्कार, स्वामीचं उठणं बसणं, देवाचं बोलणं चालणं त्या चांगदेव भट्टाने ऐकलं होतं. ते संस्कारित झाले होते, ते संस्काराने प्रेरित झाले होते. म्हणून कपडे देवाचे धुतले आणि वाळू घातले. मग कपडे वाळेपर्यंत आपल्याला दुसरं काही अन्यवार्ता करायची नाही किंवा दुसरा काही खेळ खेळायचा नाही. म्हणून ज्या खेळामध्ये परमेश्वराचं चिंतन होईल, ध्यान होईल, हे ज्ञानी पुरुष करू शकतात. पर बालमनाला कसं सुचलं पहा की बंधूंनो, चांगदेव भट्टाने वाळूची प्रतिमा खोपा तयार केला, त्याच्यामध्ये पाय घालून खोपे थापले, दोन खोपे केले आणि मग तो पाय काढून काढला, दोन खोपे तयार झाले आणि मग उल्हासाने आनंदाने त्या लीळेमध्ये किंवा त्या परमेश्वराच्या चिंतनामध्ये ते रममाण झाले आणि म्हणतात, हे श्री चांगदेव रावळाची गुंफा, हे श्री गुंडम रावळाची गुंफा, असे दोन गुंफा म्हणजे खोपे केले आणि दोघाला दोन नाव दिले. श्री श्री चक्रधर प्रभूची एक गुंफा आहे आणि एक श्री गोविंद प्रभू महाराजाची गुंफा आहे, असं म्हणून त्या गुंफेकडं हात जोडून नमस्कार करू लागले. असा हा देवाला कौतुक वाटलं आणि देव त्या ठिकाणी गेले. पाठमोरी आकृती हा त्यांच्या पाठीमागं जाऊन देव उभं राहिले चांगदेव भट्टाच्या. मग बराच वेळ त्यांचा असा हा खेळ चालू होता की ज्या खेळामध्ये अन्यवार्ता नाही किंवा मनोर्थ माळका नाहीत, मनोधर्माच्या गोष्टी नाहीत, ज्यामध्ये परमेश्वर चिंतन आहे, परमेश्वराचं ध्यान आहे, परमेश्वराची आठवण आहे, असं अवलोकन करत असताना देवाची सावली चांगदेव भट्टावर पडली. काही वेळानंतर मग चांगदेव भट्टाने मागं वळून पाहिलं तर देव त्या ठिकाणी आलेले आहेत. मग देव आनंदित होऊन परमेश्वर दयाघन तिथं द्रवला, कण उत्पन्न झाली, कीव उत्पन्न झाली. देव म्हणतात, हा भट्टो खेळ खेळीजे तो ऐसा. ज्या खेळामध्ये खेळ तुम्ही खेळा, पण त्या खेळामध्ये, त्या कामामध्ये, त्या व्यापारामध्ये, त्या धंद्यामध्ये म्हणा किंवा त्या कोणतंही जीवनाचं कर्तव्य असो, त्याच्यामध्ये काही अंशी तरी परमेश्वराचं चिंतन, ध्यान, स्मरण असायला पाहिजे. जसं त्या खेळामध्ये चांगदेव भट्टाने चक्रधराचं नाम घेऊन ही चक्रधराची गुंफा, ही गुंडमरावळ श्री गोविंद प्रभूची गुंफा, देवाने तिथं प्रशस्तीपत्रक त्यांना दिलं, खेळ खेळीजे तो ऐसा, की ज्यामध्ये परमेश्वराचं चिंतन, परमेश्वराची आठवण, असं हे बालमनावर बिंबलेलं, संस्कारित झालेलं ही एक लीळा मंगरुळपीरची. दुसरे नांदेड भागामध्ये देव एका गुराखी पोराला ज्वर आलेला असतो.
फणफण तापाने अंथरुणात तो पडलेला असतो. देवाला त्याची कीव उत्पन्न होती. 12 वर्ष राहेर नांदेड या भागामध्ये देवाचं वास्तव्य असताना त्या दयाघनाला त्या गुराखी बालमनाची कीव उत्पन्न झाली. देव त्याच्या घरी गेले. मग देवाने विचारलं, हा मुलगा कुठे आहे तुमचा? मग त्या म्हातारीने सांगितलं, जी जी म्हणले तो तापाने फणफणतोय, आजारी पडला, काय करावं, गुरं चारायला कोणी नाही, आता त्याचे गुरंच कोण चारेल, कोण शेतात नेईल, कोण त्यांना चारा चालेल, कोण पाणी पाजेल. मग देव म्हणतात, हा म्हणले <clears throat> देव आपल्या योग सामर्थ्याने किंवा परमेश्वरी अवतार कर्तृत्वाने त्याचा जोर आपल्या अंगावर घेतात. प्रभू श्री चक्रधर त्या लहान मुलाचा जोर आपल्या अंगावर घेऊन देव अंथरुणामध्ये झोपतात आणि त्याला उठून देव म्हणतात, तुमचं तुम्ही काम करा, गुरं घेऊन तुम्ही रानात जा. असा तो दयागण पूर्वजन्मामध्ये त्या गुराखी मुलाने काहीतरी असं पुण्यकर्म जोडलेलं आहे की देव आपल्या घरी येऊन आपला ज्वर देवाने घ्यावा आणि आपल्याला आपल्या कामामध्ये मोकळं करावं. अशी ही लीळा या बालमनाच्या दिवशी आठवली की ज्या गोष्टीमध्ये, ज्या स्मरणामध्ये परमेश्वराचं आठवण चिंतन आहे तेच आपल्या जीवनाला जीवनाचं म्हणजे जीवनाला खरं करणार आहे आणि जीवनाचं सार्थक करणार आहे, जीवनाला ऊर्ध्व करणार आहे, परमेश्वराजवळ जाणार नेणार आहे. असा हा संदेश या बालमनाच्या दिवशी सर्व आमचे जे या धर्माचे नामधारक आहेत, वासनिक आहेत, अनुयायी आहेत, बोधवंत वेदवंत जे विधीशी अनुसरलेले आहेत, जे बोधाने परमेश्वराला समर्पित झालेले आहेत, अशा या दिवशी बालमनाच्या दिवशी अशी ही लीळा आपणासमोर सादर करत असताना अतिशय आनंद होत आहे. बंधूंनो, या ठिकाणी या लीळेचा परामर्श आपल्याला थोडक्यामध्ये मी सांगितला. याचं चिंतन करून आपल्या स्मरणामध्ये ती लीळा आठवावी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.